श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी आज तुला सांगणार आहेत की तुझं प्रेम खरं आहे की तुझा फक्त भ्रम आहे. कधी कधी मन सांगतं की हे प्रेम आहे, पण हृदय अजूनही शंका घेतं. हे खरंच आहे का? का मी फक्त स्वप्न बघत आहे? तुझं मन अशा दोन वाटांवर उभं आहे, जिथे एक वाट तुला पुढे जायला सांगते आणि दुसरी वाट तुला थांबायला भाग पाडते. तू त्या नात्यात सगळं देऊन टाकलं, भावना, वेळ, विश्वास, तरीही मन अजून शांत नाही. तुला वाटतं कधी कधी हे प्रेम आहे का, की तुला हवं असलेलं प्रेम तू स्वतःच तयार केलं आहेस मनात? खरं प्रेम कधीच गोंधळ देत नाही. ते शांत असतं, स्थिर असतं. तुला तुझं स्वतःचं प्रतिबिंब दाखवतं. आज एक क्षण थांब. या प्रश्नाचं उत्तर बाहेर नाही, तुझ्या आतच आहे. जर प्रेम शांत वाटत असेल तर ते खरं आहे. जर मन सतत संघर्ष करत असेल तर कदाचित हे प्रेम नातं नाही. तू एखादं स्वप्न आहेस जे तू मनात जपलं आहेस. आज स्वतःला एक प्रश्न विचार, या नात्यात मी वाढते आहे की हरवते आहे? खरं प्रेम तुला बंदिवान करत नाही, तर ते तुला मुक्त करतं, स्वतःसारखं स्वीकारायला शिकवतं. स्वप्न बघणं चांगलं, पण त्यात हरवणं नाही. आज स्वतःवर प्रेम कर. जेव्हा तू स्वतःला पूर्ण समजशील, तेव्हा दुसरं कोणी तुला अर्धवट वाटणार नाही.